तुमच्या किचनमधला मसाल्याचा डबा हा खूप महत्त्वाचा आहे. पण त्यातल्या त्यात ह्या मसाल्याच्या डब्याचा संबंध तुमच्या ग्रहांशी आहे हे तुम्हाला माहिती होतं का? मी आज तुम्हाला सांगितलं आणि हो, हे खरं आहे. पण त्यातल्या त्यात जर का तुम्ही त्यामध्ये मीठ ठेवत असाल तर ते आजच बंद करा. त्याच्यासाठी वेगळी काचेची बरणी घ्या. त्याचा वेगळा व्हिडिओ नक्कीच करेन. पण आता हे मसाल्याचे डबे जे आहे, म्हणजे हे जे वेगळ्या वेगळ्या डब्या आहे, या एकत्र नसाव्या, म्हणजे मीठ सांडलेलं नसावं, सगळ्यांसाठी वेगळा चमचा असावा, स्वच्छ मसाल्याचा डबा असावा, कारण हे आपल्या ग्रहांशी निगडीत आहे. आपल्या किचनमध्ये आपण जे काही अन्न शिजवतो त्या अन्नाला प्रॉपर एनर्जी आपल्याला ह्या मसाल्याच्या डब्यापासूनच मिळते. कारण आपण आपल्या अन्नामध्ये जी काही चव घालतो, जसं हळद, तिखट, ज्या काही गोष्टी, गरम मसाला, धणा पावडर, या सगळ्या आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या ग्रहांशी निगडीत आहे. पिवळा गुरु, लाल मंगळ. तशाच पद्धतीने तुम्हाला ग्रहांना बॅलन्स करायचा असेल तुमच्या आयुष्यात, तुम्ही खूप आजारी पडताय, खूप व्यवस्थित खाणंपिणं असूनसुद्धा तुमची रेग्युलर रुटीनमध्ये डिस्टर्बन्स आहे, मन विचलित आहे, तुम्हाला सुचत नाही आहे काही, अंगाला खाऊनसुद्धा लागत नाही आहे, अशा सगळ्या गोष्टी जेव्हा आपले ग्रह बॅलन्स नसतात ना, तेव्हा आपल्याला हे त्रास होतात. त्यामुळे आपले ग्रह बॅलन्स करण्यासाठी आधी तुमच्या किचनमधल्या मसाल्याच्या डब्याला बॅलन्स करा. त्यात मीठ ठेवू नका, त्यामध्ये मोहरी ठेवू नका. मोहरी ही तंत्रविद्यामध्ये वापरली जाते, त्यामुळे खडे मसाल्यामध्ये मोहरी ॲड करा. आणि त्याचबरोबर खड्या मसाल्याचा एक डबा आणि पावडर्ड मसाल्याचा एक डबा असा तुमच्याजवळ ठेवा. तुम्हीसुद्धा कधी सुरू करताय हेही मला सांगा. श्री स्वामी समर्थ.